मॅडम उतरा मॅडम, रोजचा रस्ता आणि दीड दीड तास लावता. अरे thank you.
फक्त thank you?
मग काय?
मला वाटलं तुम्ही पण काहीतरी घेऊन याल मला.
Thank you so much.
हो, आतमध्ये आलेच नाही काय? हो बाबा, या हॉलमधला एक ठीक आहे. चला, पिशव्या पण तशाच टाकल्या आणि कुठे आहेत? आतमध्ये पोचलेच नाही. आई ग, पाऊस पडते आता कंप्लीट. एक तासानंतर हे गेल्यात खाली आणि एवढा पाऊस पडते तर त्या पावसात छत्री घेऊन, ते बघा छत्री घेऊन गेल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. बरेच दिवस झाले व्लॉग आले नाही, जवळजवळ 4-5 दिवस झाले. कारण भक्ती मॅडम 2-3 दिवस झाले दापोड्याला आहे, मी पण माझ्या कामात बिझी. सो चला, 2-3 दिवसानंतर आज मॅडम येणार आहेत घरी. म्हणजे जाणार होतो मीच घ्यायला, पण भाई म्हणजे या साईडला येतोय, नवी मुंबई साईडला. सो अर्ध्या रस्त्यात तो घेऊन येतोय. आता आलोय मी जुईनगरला, म्हणजे स्टेशनच्या बाहेर आहे, तिची वाट बघते. बघूया, दोघं पण निघालोत आम्ही 12 वाजता. आता वाजले जवळजवळ 2 वाजायला आलेत तरी अजून पोहोचलेले नाहीत. ओला करून येते. पहिल्यांदा असं झालंय की मी तिला बोललोय की ओला करून ये, याच्या आधी कधीच नाही. मी जायचो या आणायला किंवा भाई घेऊन यायचा. सो घाबरते थोडी, पण ओला भरपूर सेफ, कारण आपल्याला माहिती आहे ऑनलाईन बुकिंग असतं, त्यांचा लक्ष असतं पूर्णपणे. सो मी बोललो काय घाबरू नको, बिंदास ये. आता दिघ्यावरून कदाचित ती ओला करून येईल आणि पहिल्यांदाच बोलवलं आहे. सो बघूया आता काय, वाट बघण्याशिवाय आपल्याकडे ऑप्शन नाही, वाट बघायला पाहिजे. आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला इथे येऊन, अजून अर्धा पाऊण तास वाट बघायला लागेल. आणि इथे माझा टाइमपास चाललाय, मूवी बघतोय. आता काय ऑप्शन नाही भाई आपल्याकडं. सो बघूया, आल्यावर मी ब्लॉग कंटिन्यू करणारच आहे. मी बोललो होतो ना, जशी ओलामध्ये बसल तसा व्हिडिओ कॉल करेल. जशी ओलामध्ये बसली तसा व्हिडिओ कॉल.
करायला नको.
मा ये ये लवकर ये, लवकर ये. पाऊस आला बघ आज.
पाऊस हो ना, क्लायमेट इकडे पण तसंच झालंय.
आजा आजा. भांडी ठेवली ना 3 दिवसाची.
वाटलेलंच मला.
<laughs> 3 दिवसाची भांडी, 3 दिवसाची भांडी ठेवली नाही, वाट बघता तुझी.
खरोखर काय मालकीनबाई कधी येईल काय?
मालकीन बाई कधी येईल? मला बोलतात शेठ तुम्ही नका हात लावू, शेठ तुम्ही नका हात लावू. <laughs>
नाही शेठ, तुमचे हात ओले होतील, तुम्ही नका हात लावू.
हो बाबा, जोरातच पाऊस आला रे.
पाऊस आला इकडे, पाऊस नाही पडत, असं ढगाळ वातावरण झालंय.
यो जोराचा आलाय, जोराचा.
इथे बघा, इथे बघा.
हा, काय नाही, इथं बघ डेंजर. काय रे, 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे तरी बघा.
हो ना, फक्त इथे कालोख केलाय.
हा, येईल मग. चालेल, ये पटापट ये. मॅडमची गाडी आली. मॅडम उतरा मॅडम, रोजचा रस्ता आणि दीड दीड तास लावता. अरे thank you.
फक्त thank you.
मग काय,
मला वाटलं तुम्ही पण काहीतरी घेऊन याल मला.
thank you so मच. तुला आता जेवायला नेते ना मी हॉटेलला. पैसे भर,
कुठे?
<laughs> ओलाचे पैसे भर
आता रिटर्न का देता? मी तुमच्यासाठी दिले.
मग. हा, thank you. ठीक आहे,
काय?
पैसे भरत.
<laughs>
कितना हुआ? आप वो वासी करके आए क्या? इधर से खाली 15 मिनट का
मला वाटलं मी तो देईन त्यांना रोज, म्हणजे गुलाबाचा जो मी घेतलाय त्यांच्यासाठी प्रेमाने. सिग्नल लागले, ते सिग्नलला आले होते. मला वाटलं काहीतरी खुश बिश होतील, काहीतरी रिॲक्शन देतील, तर काय नाही, आहेत म्हणून आहेत.
2 तास माणूस थांबलाय गाडीन वाट बघत. चला, लागला कामाला नवरा.
चला.
आणि thank you so much special.
तुमच्यासाठी मी आणलाय, तुम्ही नाही आणलाय तर स्पेशल.
हो,
कुठे गेले स्पेशल?
मग जीव आहे माझ्या बायकोचा माझ्यावर,
काय काय?
जीव आहे माझ्या बायकोचा माझ्यावर.
अगं बाई, नवऱ्याचा नाही, नवऱ्याने काय नाही आणला.
नवऱ्याचा आहे रे, नवरा असं दाखवत नाही, समजलं ना? कुठलाच नवरा दाखवत नाही, मीच नाही कुठलाच.
हो, ही पण ठेवा.
बाबा पेपर डबा कुठे आहे? डबा विसरलीस.
कसला? तो नाही आणला, तो नेक्स्ट टाइम मम्मी आणेल येताना.
चला,
चला, काय बोलता?
मी काय बोलताय, जशी फुलं दिलीस तसा तुझे प्रेमळ नवऱ्याचा वाढदिवस पण येते.
हा, मग
मग काय शर्ट पॅन्ट घ्यायचा विचार आहे का नाही नवऱ्याला? <laughs> वाढदिवस येतोय नवऱ्याचा.
घेऊ चला, बिल तुम्हालाच भरायचंय.
ते ते गिफ्ट दिलंस ना मग नवरा खुश होईल, समजलं ना?
म्हणजे याच्याने नवरा खुश नाही, एवढा प्रेमाशी मी आणलाय.
खुश मग थांब बाबा,
सिग्नलला गाडी थांबली.
चला बस. आता कोण बघला? हे काय बायकोचा प्रेम, हे काय बायकोचा प्रेम
बायकोचा प्रेम मग आहे बाई, तर आहे तर आहे.
हाय तर आहे काय.
तो बिचारा थांबलाय अजून ओलावाला.
बिचारा नवरा 2 तास थांबला त्या नाही. हं?
चला, अरे जेवलो ना, चहा पिलाय ना, निघलोय फक्त.
मी पण, मम्मी सांगत होती गुड्डू हे का काय.
हे बघ पाणीपुरी वाल्याकडे गर्दी बघ किती आहे भैयाचे. नमक ज्यादा रहेगा.
आणि
हे बघ याच्याकडे कमी गर्दी आहे.
सीन काय आला, भाई मला सांगत होता तुला सोडतो चल, पण टुट्टू पण येणार आहे काहीतरी 2:30-3 वाजेपर्यंत.
हा हा.
म्हणजे आता आला असेल घरी, म्हणजे जिजू येणार आहेत घेऊन.
अच्छा. हा हा हा.
मग नको आता टुट्टू येऊन त्यांना इथे ऐरोलीला काम पण होतं ना, तो तुमचं काम होता होता उशीर होईल, परत बाबू येईल घरी.
बरोबर.
बरं
अरे मी एक टाइमला असा विचार केला, काही दिघ्याला गेलो असतो ना तर परवडला असता.
काय
खरोखर सांगते, 2 तास थांबले मी, 2 तास.
बायकोचा प्रेम
<laughs> 20 मिनिटाचा रस्ता होता रे देवा.
असू दे, चला असो.
चला असं चला.
रोड बघा किती भारी वाटते ना.
हो ना, इथं शूट करायला पाहिजे,
मस्त वाटते ना.
मस्त वाटतंय.
चला आता घरी गेल्यावर समजेल, अजून घरी जायला टाइम लागेल. आणि घरी हे बघ रोड मधून चालतान काय बोलाल.
टाइम लागेल. हो काय बोलायचं,
घरी गेल्यावर समजेल किती पसारा केला नाही, घर किती चकाचक ठेवलंय यांनी.
काय नाही, चकाचकच आहे फक्त.
असं असं थांबा मला बोलू द्या, असं चमकत असेल डोल्यावर, असं मला असं डोले असे असे करायला लागतील.
भांडी पण घासले, फक्त सकाळची राहिली चहाची भांडी, कारण घाई घाई निघलो ना तुला आणायला. बाकी सगळा
ती रात्री पण घाई असेल तुमची ना, ती भांडी मला परत घासायला लागतील.
मग चकाचक. <laughs> चलो.
चलो आली मी घरी तीन दिवस नाही 2 दिवसातून, कारण रात्री लेट गेली होती ना, तो दिवस नाही पकडायचा, मग रात्री 7 नंतर दिवस संपतो. तर 2 दिवसानंतर मी घरी आली. किचन पहिल्यांदा किचन साफ ठेवलंय बाबा, काय नाही फक्त थोडंसं पत्रवली आहेत, बाकी काय नाही, सगळं साफ ठेवलं मस्तपैकी. नशीब कोणता देव हसलाय काय माहिती. आणि ओ आतमध्ये आलेच नाही काय? ओ बाबा, या हॉलमधला एक ठीक आहे. चला पिशव्या पण तशाच टाकल्या आणि कुठे आहेत? आतमध्ये पोचलेच नाही. आई ग, पगोल्या उद्याची सोय काय?
बघवल्या. मित्रांनो, आता आम्ही आमचा सिक्रेट रिव्हील करतो. अख्खे 3 महिना आहे ना, 3 महिना आम्ही चिंबोऱ्या खाल्या पण सांगला नाही.
<laughs> पण आता आता भेटल्या पाहिजेत.
कारण
हा
आता बघू, आता भेटले पाहिजे. कारण का माहिती आहे, जर आम्ही ब्लॉग मध्ये दाखवतो तर रास जण आले ती पगोले टाकायला.
काय काय
नाल्यात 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 नाही चिंबोऱ्या सगळ्या भरलेल्या.
तुम्ही आतमध्ये पोचले पण नाही, पिशव्या पण माझ्या तशाच टाकून दिल्या.
अरे कसं 1-1.5 तासातच खेळ असतं ना,
त्याला लावायला काय घेतलंय?
आणि येता येता विकत घ्यायला लावत होतीस चिंबोऱ्या.
काय?
बरं इथंच त्यांना खेत की मुली है आपने, त्याला लावायला बघ याच्यावर अजून फास्ट.
हो. <laughs>
वैस वैस वास वैस वैस.
वैस वैस ऐस पैस वैस वैस.
आता बघ कशा टाकत. जाम खाल्या आम्ही. काय रे रास चिंबोऱ्या खाल्या रास.
हा 100 द्या ना. लावा. तो बघ बिचारा कसा झोपलाय झोपलाय.
कोण
त्याला माझी आठवण येत होती, मालकीनबाई कुठे गेल्या?
मालकीन बाई रोज खावायला टाकते ना, तर आठवण येईल नाही.
<laughs> लावा.
हा मी गाठ गाठ बसले की गाठ सोडते.
सो फायनली झालेला आहे. एक त्याला लावून झाला का हो?
त्याला लावला
आणि याला लावलेला आहे. लावला का?
लावला दाखवते तर ये.
बघू. हा <laughs> ही अशी टांगते दाखवा ना हो.
हा थोडी त्याची हाईट वाढवते ना अजून.
काय लागलंय माझ्या हाताला? <laughs> काय ती मेहनत घेत लावले.
आज गवलं पाहिजे म्हणजे आज आपण दाखवू. चल पटापट.
तुमचं काय चाललंय? एक्सरसाइज चाललंय.
चला झाला का?
झाला?
येस.
बघू दाखवा ना.
चल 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 चल.
<laughs> पिशव्या पिशव्या माझ्या त्या बघा सगळं तसंच टाकलं ना डायरेक्ट त्याच्यावर जोर.
जोर एक दीड तासातच केलं असतं ना रे.
हा
तर आता अर्ध्या तासान बघायला यावं लागेल.
का
बाबा ही हातान पकड एक खाली ठेवली ते बघ.
का? हा
हे आमचं काम तूच आहे.
राजकुमार रेडीच आहेत काय?
हा
कुठे झालं?
नाल्या इथं नाही भेटायचं, इथं पाणी कमी झालं ना आता.
हा हा इथे पाणी संपला, एवढूसच राहिलं.
तर इथं इथं यो बघ, यो यो बघ मिला बघ, इथं पाणी आहे ना मध्ये.
हा मिला ना. हा
चाल
चिंबोऱ्या
इकडे चोंड्या चोंड्या. नाही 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 म्हणला.
मांडलं का? पाणी एकदम कमी झालं, काय नाही राहिलं पाण्यात. पाऊस पडायला पाहिजे एकदा ना.
हो
रिमझिम झिलमिल पाऊस धारा.
रिम झिम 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 पाऊस धार. एकदा नाही जोरदार पडायला पाहिजे पाऊस.
हा ये
तू सरकते ना रे.
काय सरकते? बोटी.
बोटी.
पडली.
बघू. अरे मग मिडललाच होती शा.
तुम्ही का?
समजला? आता काय बोलू नको, परली बिरली.
हा. हा, मी विचारलं फक्त, तुम्हाला कोण काढायला बोललं? Yes, okay.
Okay.
आ जाओ आप. आणि ही इथेच इथे सोडायची?
यस.
सोडू?
सोडू.
इथे सोडू? टाकू?
टाकू, तशी नको टाकू.
मग कशी टाकू?
होईल काकू.
नाच गो घुमा.
बस, चल.
टाकली.
टाकली. अभी 20-25 मिनिट बाद आएंगे.
ओके. आता अर्ध्या तासानंतर आम्ही परत आलो. मगाशी किती उजेड होता, आता अख्खा काळोख काळोख. फ्लॅशच्या जीवावर आम्ही आहोत आता.
आता बघूया.
मिल गया क्या?
कोणी होते का ना होते बघूया.
अरे, ये लाईट आतमध्ये गेली ना. आहे का काय हो पुसका?
दिसता नाही पण आणते दाखवायला. दिसता नाही, अजून एक तास थांबायला लागेल.
काय आहे? का मग काय नाही भेटलं का?
पुसका नाही हाय.
बघू काय. आई, या काय पोरं पोरं घेऊन आले छोटी छोटी छोटीशीच पिल्लू आहे ती.
पुसका नाही निघला. जाऊ दे, सोड तिला.
सोडताय?
हा.
काय भेटेल तिच्यान खायला?
बघू आता टाकून बघतोय. जमला तर जमला. परत.
हा.
परत.
परत टाका मग.
ही आता मोठी असते तर.
हो ना, ती पण तरी चावायला येते.
चावलं डेंजर. ही आता मोठी असती तर कामच झालं असतं रे.
हो ना. तिथंच टाकली.
होईल का?
आला पण धावत. तिथंच टाकली.
हो, होईल का? होईल.
होईल त्याला. आता किती, परत अर्ध्या तासात?
नाही.
मग काय हो?
हा.
हे असं काय?
गेम पसला.
<laughs> असं
झाला ना, आता पाणीच नाही राहिलं तर काय येतील?
पाणीच नाही तिथं.
बघू तरी टाकलं ना डब्बल. हे आता अर्ध्या तासान बघलेलं ना.
हा.
आता पाऊण तासान बघू कम्प्लीट 8ला.
ओके, चला. एकदम एनर्जी के साथ खाली उतरलेले. भेटेल काहीतरी.
ना भेटलेली ना.
भेटलेली, बाबू भेटलेली त्यांचा बाबू.
मोठी पाहिजे होती रे मोठी. पहिल्या असल्या असल्या भेटायच्या असल्या मोठ्या.
<laughs> पाऊस पडते आता कम्प्लीट. एक तासानंतर हे गेल्यात खाली आणि एवढा पाऊस पडते तर त्या पावसात छत्री घेऊन, ते बघा, छत्री घेऊन गेल्या.
हाय का? काय हो?
अरे बाबा,
मासा मला दिसतंय उडताना.
<laughs> मासा मासा
किती आहेत?
सोडू.
किती आहेत?
एक आहे बारका.
कसं आहे बघू?
नाही रे, एकदम बारीक आहे तो. कसा काय आला त्याच्यावर?
चिंबोरी नाही?
चिंबोरी नाही. रात्री पर्यंत.
देवा देवा. आणि अशा प्रकारे दुसरी वेळ आमचा प्लॅन फसलेला आहे. परत टाकता का हो?
हा, आता रात्री आपण निघतो.
हां.
जेवून आल्यावर काढू.
ओके.
काय नाही रे, काय नाही.
काय नाही.
पळापळ पळापळ.
सुकवटा.
हा?
सुकवटा.
सुकोटा पडला, सुकोटा पडला.
आणि अशा प्रकारे आमचा दोन वेळा प्लॅन फिसकटलेला आहे. आता आम्ही चाललो रेडी वगैरे होऊन. ॲक्च्युली मीच रेडी झाले, ते नाही झाले अजून. आम्ही चाललो गावात मंडळाच्या गणपतीत पाय पडायला.